आता आपण अ, परभणी लोकसभेमध्ये आलेलो आहोत. मराठवाड्यातला खूप महत्त्वाचा मतदारसंघ आहे. आता माझ्या पाठीमागून येणाऱ्या लोकांची ही जी गर्दी तुम्ही बघताय, खरं तर आत्ता अगदी काही वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा जी आहे ती या ठिकाणी पार पडली आहे. या लोकसभेतनं भाजपचा उमेदवार नाही आहे, मात्र महायुतीचे उमेदवार म्हणजेच रासपचे अध्यक्ष महादेव जानकर हे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत. आजच्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी माझा लहान भाऊ असा महादेव जानकरांचा उल्लेख केला आहे. स्वतः त्यांना शिट्टी देऊन शिट्टीला मतदान करा असं मोदींनी या सभेत सांगितलंय. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव हे या लोकसभेतनं उमेदवार आहेत. आता या सभेतनं जी माणसं आली आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, मोदींनी त्यांना काय आश्वासन दिलंय, हे सगळं आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत आता इथं काही लोक आहेत. कुठनं आला?
आम्ही दुटका, धनगर टाकळी दुटका,
हा, कुठं आलं ते?
पालम तालुक्यात.
बर बर. काय काय म्हणले मोदी सभेमध्ये?
मी केलं ना भाषण.
हा, काय म्हणले?
हो, भाषण केलं, सिटीला मतदान करा.
शिटीला मतदान
हा, शिट्टीला मतदान करा.
हा.
मग काय शिट्टीला करणार मतदान?
हो, करणार आता.
कुणाच्या नावावर, जानकरांच्या का मोदींच्या?
जे असं होती आता त्यानं म्हणले शिटी शिटी.
मोदी म्हणले ती खरं.
हो.
आणि ते जानकर?
कोण जानकर आता ते शिटीचाच आहे की.
हा, पण इथले नाहीत की ते बाहेरचे आहेत.
हां, बाहेरची येत हो आहेत पण करा.
विकास करणारा माणूस आहे ना ते, विकास करणारा माणूस आहे.
हा, कसं विकास करणार माणूस आहे?
हा, म- साहेबांना बंडूबासनं दहा वर्ष खासदार झाले, काय विकासच विकासच काय केला नाही ना. साहेबांनी विकास केला असता तर आम्ही.
करणारा माणूस आतापर्यंत दहा वर्षामध्ये कोणता नाही आहे.
नाही.
जर तुम्हाला विकासाची जर गरज पाहिजे असेल तर ब- मग जानकर हा बाहेरचा जरी हा माणूस असला, मोदी कुठले तर वारा व- न- ह्याचे कुठून कुठून आले वाराणसीमधून.
हा, गुजरातचे.
विकास आहे पाहिजे असेल तर असा विचार नाही करावा लागणार कुठला माणूस आहे, फक्त जर संधी द्यावा लागणार त्या माणसाला. जर विकास पाहिजे असेल तर त्या माणसाला संधी देणं गरजेचं आहे, तर विकास होणार. असं तुम्ही म्हणता ना बाहेरला माणूस आहे, बाहेरला माणूस नाही आहे, तुम्ही याला वि- बंडू जाधव हा बाहेरचाच माणूस आहे, तुम्ही त्याला निवडून दिलेले आहे. हां, जर विकासासाठी मतदान म्हणतोय आम्ही.
सगळ्यांकडे येणार आहे, जरा थोडं बाजूला सरका.
यावर्षी विकासाला मतदान आहे. महादेव जानकरलाच विकासाला द्यायचं.
कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही पूर्णा तालुका कानखेड,
हा, कसं कुणी आणलंय इकडं का स्वतःहून आलाय?
आम्ही मोदी साहेबाच्या सभेला आलेले आहेत.
कुठलं गाड्या किती आल्यात गावातनं?
गाड्या आमच्या दहा गाड्या आलेल्या आहेत कानडखेडमधून.
हा, कुणी कुठल्या आमदारांनी वगैरे आणल्यात का तुमचं तुम्ही आलाय?
नाही नाही, आमच्या आम्ही आमच्या आमच्या प- पदरातून आलोत आम्ही.
हा हा, काय पैसे बिसे दिले नाही यायला?
नाही नाही, काही पैसे पिसे दिले नाही, आम्ही फुकट मतदान करणार यावर्षी. पैसे पिसे कुणाचे घेणार नाहीत.
कशी झाली सभा?
एक नंबर झाली चांगली.
मोदी काय काय म्हणले?
मोदीनं खूप अ, आश्वासन दिले आम्हाला विकास करू म्हणून परभणीचा.
हा, काय म्हणले? परभणी आता दुष्काळी आहे, पाणी कमी आहे, काय पाणी देतो म्हणले का?
पाणी देतो म्हणले, समधी सुविधा करतो म्हणले.
हा,
मोदीनं समजा सांगितलं.
आणि ते संजय जाधव?
नाही नाही, ते ते काहीच करीत नाही, ते आम्ही मतदान करणार बी नाही.
दहा वर्ष नाही. संजय जाधव संजय जाधव काय करत नाही. आम्हाला शिवसेना पाहिजे नाही, आम्हाला कमळाचा फुल पाहिजे.
आमचा शेतकऱ्याचा विमा सुद्धा खालेला आहे मोदीनं आपल्या यानं जाधवनं.
बीजेपी
आतापर्यंत शिवसेनेचा
बंडू दादून.
पंचवीस वर्षापासून निवडून यायला ते काहीच करणं ते विकास करणं.
मी सुधाकर झाडे सुधाकर झाडे परभणीहून आलेलो आहे. आमचं गाव नव्वद टक्के मराठा आहे, पण यावेळेस आम्ही संपूर्ण मराठा आमचं गाव असल्यामुळं आम्ही यावेळेस जानकर साहेबांना शंभर टक्के आम्ही मतदान करणार आहेत.
पण आता मराठा समाज, तुम्ही मराठा आहात, जरांगेंनी खूप मोठं आंदोलन उभं केलं.
हा मराठा आहे मी स्वतः.
त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारनं जे दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं ती फसवणूक केली, सगळे सोयऱ्यामध्ये आरक्षण दिलं नाही. मग ह्याच्याबद्दल काय म्हणायचं?
याच्याबद्दल काय आरक्षण दहा टक्के दिलेलं आहे, पण त्याला तर लागू व्हायला वेळ लागेल. त्याच्यात आम्ही समाधानी आहोत. ओ त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून आरक्षण पाहिजे, पण ओबीसीतून आरक्षण आतापर्यंत पंधरा वर्षे मुख्यमंत्री होते कोण, शरद पवार, त्यांनी काय दिलं नाही आतापर्यंत, कुणीच दिलं नाही आणि देता बी येत नाही. दहा टक्क्यामध्ये आम्ही समाधानी आहोत आणि यावेळेस पूर्ण विकासाच्या मुद्द्यावर आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आम्ही मतदान करणार.
पण गेली दहा वर्ष आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचंच सरकार आहे.
हो, पण भरपूर विकास केले ना. आज प्रत्येक जागा हवे. पहिलं परभणी ते जिंतूर जायला आमचं कंबरडं मोडत होतं, पूर्ण रस्ता खड्ड्यात होता. परभणी ते गंगाखेड पूर्ण रस्ता खराब होता, परभणी ते तारकळस पूर्ण रस्ता खराब होता. पण आता ह्या दहा वर्षामध्ये सगळीकडे एकदम उत्कृष्ट रोड झालेत.
पण आता हे जे जानकर आहेत ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय, ते गेल्या जवळजवळ तीन ते चार वर्ष मोदींच्या नावाने ओरडत होते, फडणवीस खोटारडे आहेत, फडणवीसांनी मला फसवलं, फडणवीसांनी छोट्या पक्षाला संपवलं असं म्हणत होते. अचानक त्यांनी पलटी मारली इकडं,
नाही, पण त्याचा ते एवढं नाही नाही पलटी नाही मारली त्यानं.
पलटी मारली त्यांनी.
विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी आता मोदीजीला साथ दिलेली आहे.
मूड चेंज केला मॅडम. विकास
खूप चांगले काम
मूड काय चेंज केलंय
विकासाच्यामुळे ते ते विकास पाहिजे म्हणून मॅडम. दहा आम्ही मुस्लिम समाजच आहे, आम्ही जानकर साहेबासोबत आहे, आम्ही गंगाखेडमध्ये राहतात, आमचं गाव पालममध्ये आहे आणि काय विकास केला नाही. हे आता म्हणतात खान पाहिजे का बान पाहिजे, हा निवडणूकमध्ये मॅडम नुसता खान पाहिजे का बान.
आतापर्यंत तसंच केलेलं आहे.
आता जानकर साहेबाचं हे बोलणं आहे की खान बी आमच्या सोबत आहे आणि बान बी आमच्या सोबत आहे.
आम्हाला खान नाही पाहिजे, आम्हाला
याच्यानं याच्यानं आम्ही मुस्लिम समाज शंभर आणि शंभर शंभर शं शंभर आणि शंभर टक्के आम्ही नुसतं नुसतं आम्ही भाजपसोबत आहात, आम्ही रसपासोबत आहात. आमचे आमचे रत्नाकर गुट्टे साहेबांना इतका विकास केला मॅडम, आमचे ईदगाला इतके पैसे दिले, आजपर्यंत कोणी आम्हाला बघितलं नाही होतं. आणि परभणीमध्ये नुसतं मॅडम पहा तुम्ही चक्कर मार, आम्ही काय बोलत नाही. रोडावर खड्डे आहे का, रोडामध्ये खड्डा आहे का, खड खड्ड्यामध्ये परभणी कळत नाही मॅडम. तुम्ही नुसतं चक्कर मार, आमचा विचार करू नका.
पूर्ण रोड खड्ड्या खड्डेमय रोड आहेत सगळे इथले.
आम्ही मुस्लिम समाज जानकर साहेब सोबत आहे आणि शंभर शंभर टक्का आमचे वोट मुस्लिम समाजाचे जानकर सोबत साहेब आहे.
तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतंय?
मॅडम, ह्यावेळेस शंभर टक्के जानकर साहेबाची सीट दोन लाख मताने निवडून आहे- येणार आहे. कारण आम्ही दोन वेळेस बंडू जाधव यांना निवडून दिलं, पण बंडू जाधव यांनी बंडू जाधव यांनी ह्या जिल्ह्यामध्ये पाच पैशाचं सुद्धा काम केलं नाही. त्यामुळे ह्यावेळेस आम्ही शंभर टक्के महायुतीचे उमेदवार महादेवराव जानकर साहेब यांच्या पाठीमागे उभे आहोत.
आणि आता मोदी काय काय म्हटले, काय आश्वासनं दिले मोदींनी?
आता मी यायला उशीर झाला थोडा मॅडम.
ऐकायला आलं का भाषण? ऐकायला आलं नाही भाषण. कुठनं आले तुम्ही?
आता मी आलो पालम शहरामधून, माझं नाव माऊली घोरपडे आहे.
हा, किती गाड्या आल्यात?
आमच्या पालम शहर तालुक्यातून जास्तीत जास्त सातशे गाड्या आल्यात.
तुम्ही कुणाचे म्हणजे कुणाचे सपोर्टर आहात, मोदींचे का हे जानकरांचे?
आम्ही जानकर साहेबाचे सपोर्टर आहोत, जानकर साहेब प्लस मोदी.
बर बर ठीक आहे. अजून इकडे थोडी लोक. हा या या पुढे ये ना थोडं, हे थोडं मागं सरका. हा ह्याला पहिलं बाजूला काढा. दादा तू जरा बाजूला जा, जा पिऊन आलेत, जावा बाजूला जरा. हा
प्रश्न काही
काय वाटतं जानकरांचं तुम्ही गळ्यामध्ये उपरणं घातलंय, हे महादेव जानकर हे तर बाहेरनं आलेले आहे, तुमचे काय परभणीकर नाही येत ते, तरी सुद्धा का त्यांच्या मागं तुम्ही उभं राहताय?
गेली पंधरा वर्षे ते वीस वर्ष झालं आप- आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा परकाच उमेदवार दिलेला आहे आतापर्यंत. बंडू जाधव साहेब देखील लातूर जिल्ह्याचे आहेत आणि आज पंधरा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं परभणी जिल्ह्यामध्ये कसलाही विकास झालेला नाही. आज गेली पंधरा वर्षात त्याच शनिवार बाजारपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कितीतरी वेळेस त्यांचा मोर्चा निघाला आणि त्यांची रॅली निघाली आणि तोच शनिवार बाजार आणि तीच धूळ तिथे आतापर्यंत पाहायला भेटणार आहे. गेली पंधरा वीस वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही, कुठली एम I D C नाही आणि कुठलं शैक्षणिक संकुल चांगलं नाही का कुठलं, फक्त आणि फक्त त्यांनी कार्यकर्ते मोठे केले, सर्वसामान्य जनतेचा कधीही विचार केलेला नाही. त्यामुळे ह्या वेळेस आता चेहरा नवा आणि बदल हवा ह्या तत्वावर ओनली जानकर साहेबाला ही प्रचंड जनता, आजची दिसलेली जनता ही तुम्हाला समुदाय, हा जनसमुदाय तुम्हाला दाखवून देईल की आज जिल्ह्यामध्ये जानकर साहेबांचा आहे दोन लाख ते अडीच लाख मतांनी विजय निश्चित झालेला आहे. हा जनसमुदाय तुम्हाला दाखवेल.
आता महादेव जानकर प्रामुख्यानं धनगर समाजासाठी काम करणारे नेते आहेत. ते जरी ओबीसींचा नेता आहे असं म्हणत असले तरी धनगर समाज महत्वाचा आहे. पण काल सुप्रीम कोर्टामध्ये धनगर आणि धनगड हे आरक्षण जे जे उच्च न्यायालयानं रद्द केलं होतं ते सर्वोच्च न्यायालयानं पण आता रद्द केलेलं आहे. तर आता त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कारण धनगर समाज त्यांच्यावरती नाराज आहे असं म्हणलं जात आहे.
जानकर साहेबांनी यांनी कधीही कुठल्याही समाजाचा मी आणि कुठलीही जात पात धर्म मानलेला नाही. त्यांचे आतापर्यंत तीन आमदार झालेले आहेत, एक मराठा समाजाचा, एक वंजारी समाजाचा, दोन दोन मराठा आणि एक वंजारी समाजाचा झालेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे असे पाच ते सहा नगरसेवक झालेले आहेत. आणि प्रश्न राहिला धनगर आरक्षणाचा, येणाऱ्या काळामध्ये धनगर आरक्षण काय कुठलेही मुद्दे असतील ते संसदेमध्ये एकदम आपली बाजू प्रखरपणे मांडून तो मुद कायद्यानुसार जे घटीत बसणार आहे त्यानुसार मांडून आपले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न जानकर साहेब हे नक्कीच करतात आणि हे परभणी जिल्ह्याला विश्वास आहे जानकर साहेब विजयी होणार आणि ते आपल्या परभणीचा विकास करतील एवढं मी सांगतो.
या साईडला कोण बोलणार आहे? थोडं सरका, मला जाऊ द्या. इकडे दोन तीन माणसं आहेत. आपण आता ह्या ग्रुपमध्ये भरपूर लोकांशी बोललोय. बाबा कुठनं आलाय? कुठनं आलाय?
कुठनं आलाय?
आंबरवाडी, आंबरवाडी.
किती माणसं आलेत?
आमच्या एका तीन चार गाड्या आल्या.
बर बर, काय वाटते कोण निवडून येते?
जानकर साहेब.
का जानकर साहेब का?
कारण बंडू जाधव साहेबांनी वीस वर्ष जातीपातीचं राज करून त्यांची स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करून या धनगर समाजाचं आरक्षण नाही देऊ शकले किंवा या जिल्ह्यातले खूप प्रश्न आहेत, एम I D सीचे कोणतेच प्रश्न सोडू शकले नाहीत.
पण आता धनगर आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं पण रद्द केलंय.
नाही नाही, त्यांना ते <clears throat> पुन्हा त्यांचा प्रस्ताव टाकून ते त्यांना मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो म्हणले.
कोण मोदी म्हणले?
ना मोदी बी आणि हे जानकर साहेब.
पण हे जानकर इथले नाही, बाहेरचे आहेत की?
नाही ना, हे <clears throat> बंडू बॉस पण झरीचेच आहेत, त्यांनी घर घेतलंय, जानकर साहेबांनी इथं घर घेतलंय.
हां, काय भाजपचं सरकार हे देशाचा विकास करणारं सरकार आहे. भाजपचा सर
की ओरडून काय होणार आहे? तुमचं मांडलं पाहिजे ना, बोललं पाहिजे, ओरडून काय नाही होणार.
हां भाजपचं सरकार विकासाचं सरकार आहे. हां, भाजपचं सरकार विकासाचं सरकार आहे, सर्वसामा सामान्याचं सरकार आहे, सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आहे. हां, बाकी कोणीही नाही. आणि आतापर्यंत आम्हाला विचारतात लोक की लोकसभेला कोण आहे? लोकसभेला मालक, पालक, चालक, देशाचा मालक, देशाचा पालक आणि देशाचा चालक. हा, मालक म्हणजे देशाचं नेतृत्व करणारा, हा पालक म्हणजे सांभाळणारा आणि चालक म्हणजे चालविणारा. हा एकमेव नरेंद्र मोदी सरकार आहे. धन्यवाद.
बर बर, ठीक आहे.
मॅडम, दोन लाखांना सीट लागणार आहे तुमच्या, देऊन टाका.
बर बर बर, सर का थोडं मला तिकडे जाऊ द्या सर का. बर बर, मला हो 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 हो. तर आपण आता या मोदींच्या सभेनंतर जी काही लोक आली होती त्यांची मतं जाणून घेतली. या मतदारसंघामध्ये जरी महादेव जानकर बाहेरचे असले तरी बंडू जाधव सुद्धा बाहेरचे आहेत, त्यांनी विकास केलेला नाही असं लोकांचं म्हणणं आहे आणि मोदींच्या नावावरती इथली निवडणूक होणार आहे असं चित्र दिसतंय. बाकी हवा कुणाची हा बोलभिडूचा कार्यक्रम बघत राहा. आणखी आपण परभणीमध्ये आपण बघणार आहोत. बाकी धन्यवाद. Done done done.